अर्जुन खोतकरांना मंत्रिमंडळात घेऊ नये, जालना सहकारी साखर कारखाना संघर्ष समितीची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. जालन्याचे शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांना मंत्रिमंडळात घेऊ नये अशी मागणी जालना सहकारी साखर कारखाना संघर्ष समितीनं मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. रामनगर सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांनी दिलेल्या समभागाच्या पैशातून उभारलेला आहे. मात्र खा खोतकरांनी हेराफेरी करून तो विकत घेतला. सध्या हा कारखाना ईडीनं जप्त केलेला आहे. या प्रकरणी अद्याप निकाल लागलेला नाहीये. त्यामुळे खोतकर जर मंत्री झाले तर ते ईडीवर दबाव आणू शकतात. त्यामुळे रामनगर सहकारी साखर कारखान्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत अर्जुन खोतकरांना मंत्रिमंडळात घेऊ नये अशी मागणी जालना सहकारी साखर कारखाना संघर्ष समितीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.
एक एक शेअर्स होता.
हा
सोसायटीचं कर्ज काढून बाळासाहेब पवारांनी त्यावेळेस दहा हजार शेतकऱ्याच्या नावावर कर्ज काढलं आणि ते अडीच हजाराचे दहा दहा हजार रुपये भरले शेतकऱ्यांनी त्या काळात.
हा हा कारखाना हा त्या टायमाला सोनं घेतलं,
आणि सोनं सहाशे रुपये होतं.
ते घेतलं असतं तर आज करोड लाख
आज करो आज कमीत कमी पाच पाच लाखाची ती समजा मालमत्ता झाली असती. आणि दुसरी गोष्ट, दीड हजार रुपये एकरनं जमीन घेतली, आज ती व- दहा लाख रुपये गुंठा चालली.
हा कोटी रुपये एकर
शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी जी जमीन दिली ही शेतकऱ्याच्याच कारखान्यासाठी दिली ना.
आणि आणि त्याची मुलं तिथं कर्मचारी होते त्याचे, त्याचीच मुलं होती, म्हणजे दोन्हीकडून नुकसान झालं.
आणि मग कर्मचारी म्हणून ते मुलं घेतले.
त्याचा मुलगाही बेकाम झाला,
दुसरी गोष्ट, आपले दो, दोन दोन तालुक्यातले दोनशे चाळीस गावातले पोर आहेत, प्रत्येक गावातले पाच पाच पोर आहेत. आज म्हातारे झाले ते. आज आज जर समजा त्या कारखान्याचा हिसाब जर पंधरा पंधरा लाख रुपये जर आम- भेटला असता, लेकरं बाळ सोयी लागले असते ना.
ते गेले त्यात. आणि विषय म्हणजे दुसरं, जालना आणि बदनापूर तालुक्याचं जे अर्थकारण ते संपलंय सध्या.
मग सब
जालना ताल जालना जिल्ह्यातील अंबड, घनसावंगी, परतूर ही त्याचे कारखाने चालू आहेत, तिथलं अर्थकारण जरा बरं आहे.
हा हा
आणि जालना आणि बदनापूर तालुक्यातलं काय केलं आम्ही, आता मोसंबी लावतोय. मोसंबी लावल्यानंतर आम्ही काय करतो, दोन तीन वर्षानंतर पाणी भरतो, पाचव्या वर्षी दुष्काळ पडतो, झाडं तोडून टाकलं.
हो.
ऊसाच्या बाबतीत जर ह्या वर्षी पाऊस पडला तर आपण ऊस लावू, दुसऱ्या वर्षी खोडा दोन दुरी निघली की त्याचा पाऊस, तिसऱ्या वर्षी दुष्काळ
हा.
तीन वर्ष
पडला
हा
तीन वर्ष
तरी आम्ही नफ्यात राहतो.
हो.
आणि आता ऊसाचं क्षेत्र घडल्यामुळं काय झालं की आपल्याला भाजीपाला वाढला, भाजीपाला कवडी मोलाने विकतो बाजारात. म्हणजे अर्थकारण जालना आणि बदनापूर तालुक्याचं रामनगर साखर कारखाना मोडकळीस निघाल्यामुळे ते निघालं, त्याचं पूर्ववत रामनगर सुरू झालं तर आमचं शेतकऱ्यांचं अर्थकारण पुन्हा पूर्ववत येईल यासाठी आम्ही लढतोय. किंवा कुठलीही राजकीय भूमिका एका याला मदत होण्यासाठी त्याची भूमिका त्याचा विरोध करतोय, हे लोकांनी डोक्यातून काढून टाक. आम्ही शेतकऱ्यांच्या मुलांसाठी लढतोय, आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय, कोणाला बाजू मजबूत करणे किंवा कोणाची कमजोर करण्यासाठी लढत नाही. हा लोकांनी लक्षात घ्यावा विषय.
अनेक वेळा अनेक वेळा भाऊनी सुद्धा घोषित केलं, मी कारखाना चालू करतो.
हा, तरी आपण ते
आपल्याला वाटत होतं बा कारखाना जर चालू झाला तर हजार दोन हजार लोकांना पोट पोट भरायला समजा कामगार तिथं लागतील. शेतकऱ्याला समजा आज शेतकऱ्याच्या आज समजा पाणी हे होईल मग.
आणि आणि उद्या जर त्यांनी तो कारखाना जर सुरू केला तर आपण त्याचं अभिनंदनच करू.
हो, पण गेल्या बारा तेरा वर्षापासून हे चालू आहे ना हो.
वीस वर्ष
नाही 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 तसं नाही.
हा
झालं.
हा कारखाना एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीला जेव्हा ज्या सात हजार सातशे एकसष्ट सभासद सुरुवातला होते आणि त्या टायमाला त्यांनी अं, सव्वा दोनशे रुपये भरून युनियन कृषकला भरले. त्या टायमाला मनुष्याला पाच रुपये रोज आणि बाईला अडीच रुपये रोज होता. अशा परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्यांनी किती कष्ट करून ते तेव्हा अठराशे रुपये युनियन कृषकना देऊन ते शेअर्स गोळा केलेले.
तो कारखाना उभा केला.
तर त्या टायमाचं शेअरचं शेअर्स होतं सात कोटी अं, आठशे एकसष्ट काही असं आहे. नंतर ते वाढत गेलं आणि तो कारखाना जवळजवळ पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी पासून सुरळीत चालला. आणि दोन हजार बारा तेराला हे जे जी हे बोर्ड बोर्ड होतं त्यांनी ते काही संगनमत करून तो विक- विक्री केला.
सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये.
त्याच्यामध्ये मेन घेणारे म्हणजे अर्जुनरावजी खोतकर हे, त्यांना मी स्वतः मतदान केलेलं आहे. त्या बॉडीत ते जाय त्यामुळे उभं होते त्याच्यामुळं त्यांनी अजून दोन अं, उद्योगपती सोबत घेतले.
मा- मा-
प- त्यांचं नाव आहे प- प्रभाकर अं, पद्माकर मुळे आणि तापडिया कंस्ट्रक्शन यांनी संगनमत करून तो कारखाना दोन हजार बारा तेरा विक्री विकत घेतला आणि तो मामूली अकरा कोटी कर्ज असताना आणि शासनाची पन्नास कोटी थक हमी असताना सुद्धा तो कारखाना बेचाळीस कोटी एकतीस लाखामध्ये तो विकत घेते तापडिया कंस्ट्रक्शनच्या नावावर. आणि तापडिया कंस्ट्रक्शनच्या नावावर फक्त सत्तावीस कोटीमध्ये तो कारखाना अर्जुन शुगरच्या नावावर करते. आणि आम्ही चालू करू बा चालू करू बा असं करून त्याच्यातली त्यांनी सुरुवात तर आमच्या टायर एक हजार टायर गाडी तोडली.
आमचं आमची मागणी एकच आहे की जालना सहकारी साखर कारखाना हा बदनापूर जालना दोन तालुक्यातील शेतकऱ्यांची ही कामधेनू होती. हे या कारखान्यामुळं जालन्याला एक आमदार निर्माण झाले आणि बदनापूरला एक आमदार निर्माण झाले. या कारखान्यानं दोन दोन आमदार दिले, अरविंद चव्हाण आणि अर्जुन खोतकर. या दोन आमदारांनी या दोन तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान हे सुजलाम सुफलाम करायला पाहिजे होतं, अशी आमची अपेक्षा होती. पण आज आम्हीच साठ सत्तर वर्षाच्या वयाचे झालेलो आहोत आणि त्या कारखान्याची अशी वाट लागल्या गेली की तो कारखाना आजही सरकार दरबारी विकलेला नाही असं लोकलेखा समिती सांगते. आणि इकडे अर्जुनरावचं कुटुंबाच्या नावावर तिथले सातबारा झालेले आहेत, ईडीनं तो जप्त केलेला आहे. पण सर्वसाधारण कामगार जो आहे तिथला दोनशे चाळीस गावातील कामगार, जवळपास दोन हजार कामगार, त्यांना एक रुपया सुद्धा मिळाला नाही. अनेक कामगार मेलेत. आमची एकच भूमिका होती, ज्या कामगारांनी तो कारखाना पहिल्या पाच वर्षामध्ये कर्जमुक्त केला, रक्ताचं पाणी केलं आणि तो कारखाना आपल्या शेतकऱ्यांचा कारखाना कर्जमुक्त झाल्यानंतर दोन दोन आमदार त्या कारखान्याचे डायरेक्टर होतात आणि तो कारखाना अकरा कोटी कर्जासाठी विकल्या जातो, त्यामध्ये बहात्तर कोटीची आपले सॉरी साखर त्यामध्ये गोदामामध्ये करोडो रुपयाची साखर, ती साखर विकून कर्ज फेडल्या गेलं असतं.
नव्वद कोटीची.
पण हे षडयंत्र जे राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून हे अनेक उकिरं त्यामध्ये निघल्या गेलेत. बत्तीस सोळा कारखाने अजित पवारांनी घेतलेत, काही कारखाने अशी खिरापत झाल्यासारखे शेतकऱ्यांची मालमत्ता वाटली. पण आम्हाला बाकी आमचं म्हणणं होतं की आमचं बारा तेरा वर्षापासून आमचे हे रडगाणं चालू आहे. या दोन आमदारांनी जर समजा यामध्ये लक्ष घातलं असतं, कारखाना जर चालू केला असता, आज हजार दोन हजार शेतकरी आपले कामगार यामध्ये काम केलं असतं, शेतकऱ्यांचे ऊस यामध्ये लावा लागवड झाल्या गेली असती. जसं आम्ही सांगतो, आम्ही मोसंबी लावली, ज्यावेळेस कारखाना बंद झाला मोसंबी लावली, दहा वर्षानंतर पाणी पाणी गेलं, मोसंबी झाडं वाळून गेले, परत मोसंबी लावायची पाच वर्ष लागतात त्याला. किमान जर पाऊस जर पडला तर ऊस जर लावला तो ठीक आहे, दोन वर्षामध्ये जाईल, दोन वर्षानंतर पाणी कमी, पण ते साधनच जर आमच्याजवळ नाही. आज आमच्या जिल्ह्यामध्ये चार कारखाने चालू आहेत, बागेश्वरी चालू आहे, इकडे अंबड घनसावंगीसाठी समर्थ चालू आहे, इकडे भोकरदन भोकरदन जाफराबादसाठी रामेश्वर चालू आहे, मंठा परतूरसाठी बागेश्वरी चालू आहे. अरे जालना आणि बदनापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना दरिद्री करायचं काम या लोकांनी केलं, त्यांना काही वाटू नये का? हे शेतकऱ्यांचीच लेकरं आहेत ना, हे आमदार सुद्धा झालेले. आमचं म्हणणं हे आहे की जर समजा उद्या मंत्रिमंडळामध्ये जर अर्जुन भाऊ जर गेले, ते उद्या प्रेशर आणतील, भानगडी करतील. आम्ही म्हणतो की अरे त्यांनी कारखाना चालू करावा ही अपेक्षा असताना हे न करता हे दुर्दैव आहे आमचं. आज सभासद जे आहेत अर्ध्याच्या वर मेलेत, जिवंत नाही, आमच्यासारखे असतील जिवंत, पण जे अर्ध्याच्या वर मेलेत, डायरेक्टर सगळे मरून गेलेत, हे केव्हा हे करणार आहेत? हे दुर्दैव आमचं. त्यासाठी मुख्यमंत्र्याला आणि यांना जे पत्र दिलं त्यामधून रोड घातला. रोड घालायचं काही कारण नव्हतं. रोड हा कोणासाठी घातला, कोणाच्या फायद्यासाठी घातला? उद्या या रोडचे जे पैसे मिळणार आहेत, कारखाना हा येणे झालेला असतो, त्यातून करोडो रुपयाचा फायदा कोणासाठी करायला लागले ते? यांनी स्वतःचं आत्मचिंतन करावं आणि गरीब शेतकरी आणि कामगार यांच्या हिताच्या दृष्टीनं काम करावं. हे लोकप्रतिनिधी आहेत, यांनी यांच्या हिताचं हिता हिताचं काम करावं. आमची मागणी जी आहे, लढाई आहे, ही सार्वजनिक सगळ्या शेतकऱ्यांसाठी आहे, कोणा एका पुढाऱ्यासाठी नाही किंवा कोणासाठी नाही. उलट आम्ही म्हणतो अरे पुढारी निर्माण झाली तुम्ही दोन तालुक्यामध्ये, तुम्ही आमच्याकडे बघा ना, शेतकऱ्यांकडे बघा ना, जे आमचं जे साधन होतं ते आमचं आम्हाला तयार करून द्या ना. ते जर नसन दिल्या गेला तुम्ही प्रायव्हेट तर तुम्ही चालू करायला पाहिजे होतं. तो घाटगे कोण कुठले कुठं आला, त्या घाटगे साहेबांनी तिथल्या कारखाने असे जे आहेत तसे सुद्धा करायला पाहिजे.
नाही, मला फक्त मुद्द्याचं सांगा तुम्ही.
हा मध्य हा
अ, एक मिनिट हा.
अं,
कारखान्याची केस चालू आहे, तो ईडीनं जप्त केला आहे. पुढच्या महिन्यामध्ये बारा तारखेला त्याचं ईडी स्वतःचं म्हणणं मांडणार आहे. त्या अगोदर मंत्रिमंडळामध्ये जर आमचा कारखाना घेणारे आमदार जर मंत्री झाले तर ते ईडीवर त्याचा प्रभाव आणि दबाव येऊ शकतो आणि शेतकऱ्यांना जो कारखाना पाहिजे तो उद्या मिळणार नाही अशी आमची भावना आहे. त्या हिशोबाने आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दि- दिलंय की बा तुम्ही यांना अं, मंत्रिमंडळात घेऊ नका, आमच्या आमच्या कारखान्याचा निकाल लागू द्या किंवा कारखाना हा म- मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून शेतकऱ्यांना परत करावा. दोन तालुक्यातील शेतकरी हे त्यांना आणखी आशीर्वाद देतील. दोन हजार कामगार जे मेलेत, आमचे काही काम करून मेलेले आहेत, त्यांच्या कामगारांना पैसे द्या आणि कारखाना चालू करा, ही आमची त्यांना मागणी आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव प्रल्हाद हेकाडे.
प्रल्हाद हेकाडे.
हेकाडे. हम्म.
अं, मला काय सांगाल की काल तुम्ही मुख्यमंत्र्याला एक निवेदन दिलेले, नेमकं ते निवेदन काय होतं, त्या निवेदनामागची तुमची भूमिका काय होती?
आम्ही मुख्यमंत्र्याला निवेदन दिलं, जो जालना सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांनी स्वतःच्या पैशावर जो उभा केलेला आहे तो कारखाना दोन हजार बारा तेरामध्ये अर्जुनरावजी खोतकर, पद्माकर मुळे आणि तापडिया या तिघांनी तो विकत घेतला आणि त्या विकत घेतल्या घेण्यामध्ये त्यांनी जो करार केला होता की बाबा आम्ही कामगाराचे पैसे देऊ, शेतकऱ्याचे पैसे देऊ, ते तर त्यांनी काही दिलेच नाही. परंतु कारखाना हा बारा वर्षापासून बंद ठेवला, त्यामुळे शेतकऱ्याचं जे मुख्य मुख्य जे पीक होतं ते पीक गेलं आणि शेतकऱ्याचे संसार याच्यामध्ये उद्ध्वस्त झालेले आहे.
काय नेमकी तुमची मुख्यमंत्र्याकडे मागणी आहे आणि काय या कारखाना सुरू करण्याबाबत?
मंत्र्याकडे आमची हीच मागणी आहे की बाबा जो जे आता दोन हजार चोवीसचं इलेक्शन झालं आणि जे कारखाना घेणारे जे मुख्य आमच्या जिल्ह्याचे अर्जुनराव खोतकर यांना त्यांनी मंत्रिमंडळात घेऊ नये. याचं कारण असं आहे की जर त्यांना मंत्रिमंडळात जर घेतलं तर पुढं आमची जी ईडीची केस चालू आहे याच्यामध्ये ईडीवर त्यांचा दबाव येईल. आणि हे प्रकरण जसं आता काल मी ऐकलंय की अजितदादाला एक हजार कोटीच्या प्रॉपर्टीमध्ये क्लीन चिट मिळाली, तशी जर अर्जुनरावला जर क्लीन चिट मिळाली तर आमचा जो लढा चालू आहे हे मोडकळीस येईल आणि मोडून जाईल.
काय नाव आपलं?
माझं नाव लक्ष्मण शिंदे, जळगाव.